Live चोवीस तास न्यूज, श्वास मराठी माणसांचा.
च्या राजकीय विद्यापीठामध्ये मोठ्या घडामोडी या मागील दोन दिवसापूर्वी झालेल्या आपण सध्या पाहतोय आणि नगरपालिकामध्ये या ठिकाणी मोठा बंदोबस्त प्रशासनानं लावले.
सर, निरीक्षण प पथक क्रमांक एक आणि पथक क्रमांक दोनवर किती लोक तैनात आहेत आता?
इथं आमच्याकडे आत्ता आम्ही तिघंजण आहे.
शिफ्ट कशा असतात?
शिफ्ट सकाळी दहा ते दोन, दोन ते दहा आणि रात्री दहा ते सकाळी सहा.
साधारण दिवसभरात किती वाहनांची तपासणी होते?
संशयास्पद असे साधारणतः तीनशे चारशे वाहनांची तपासणी होते.
हा बंदोबस्त किती दिवसांपूर्वी करण्यात आला आहे आणि किती दिवस राबवण्यात येणार आहे?
हा चार तारखेपर्यंत राबवणार, साधारणतः अजून दहा दहा दिवसापासून सुरू झालं.
तर या ठिकाणी किती कर्मचारी आहेत, प्रशासनाची व्यवस्था कशा पद्धतीने आहे हे जाणून घेण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करतोय. सर, काय किती लोक कर्मचारी शासकीय आहेत आणि काय व्यवस्था केलेली आहे?
इथं तीन शिफ्टमध्ये काम चालतं आहे. प्रत्येक शिफ्टला तीन तीन आमचे लोक आहेत. एक पोलीस कर्मचारी आणि दोन आपले शासकीय कर्मचारी इथं आहेत अवेलेबल आता.
साधारण या राज्यमार्गावरून सद्गुरू बाळूमामाचं मंदिर आहे, तर किती दिवसा ये जा वाहनं जातात, किती नोंद होते?
आता बाळामाच्या अमावास्या असल्यामुळं आता दोन दिवस झालं वाहनांची म्हणजे प्रचंड संख्या आहे ते, आणि इतर वेळी रोज एक अडीचशे ते तीनशेच्या आसपास रोज वाहनांची इथं तपासणी होते.
किती दिवसापासून हा म्हणजे या ठिकाणी बॅरिकेड्स आहेत आणि
अकरा तारखेपासून इथं आता बॅरिकेड्स आहेत आणि तीन शिफ्टमध्ये हे काम चालते.
या ठिकाणी समजा लायसन नसेल किंवा असं जर कागदपत्र आहेत, कोणत्या कागदपत्रांची तपासणी केली जाते वगैरे काय
पूर्ण त्यांची लायसन, आधार कार्ड आणि पाठीमाग म्हणजे डिग्या सगळे असे चेक केले जातात. काय आक्षेपार्ह काय जर सापडलं तर त्यांची पुढील कारवाई केली जाते.
काय नोंद वगैरे रजिस्टर नोंद वहीमध्ये त्यांच्या काय नोंद?
रजिस्टर नोंदमध्ये त्यांचे नाव, गाडीचा प्रकार, गाडी नंबर, कुठून आलेत आणि कुणीकडे चाललेत याची नोंद घेतली जाते.
पूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिलेले आहे या कागलच्या राजकीय विद्यापीठामध्ये नेमकं काय होणार याचीच मोठी उत्सुकता या ठिकाणी लागून राहिलेली आहे. कॅमेरामॅन पौर्णिमा पाटीलसह मी समाधान मातुगडे, मुरगुड.
तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.